नमस्कार. उद्या एक महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतं आहे दहिवडीकरांचं आणि या मैदाना या मैदानासाठी ज्यानं केला आहे दंगा असा मिलिंद शेठ मुंबईकरांचा भोंगा. मित्रांनो, भोंगा सज्ज झाला आहे. भोंगासोबत नक्की कोण पाहता नसेल तर मित्रांनो, भोंगासोबत चर्चा चालू आहे की तांडव पळताना दिसेल. तांडव कोण तर आत्ताच वादळसोबत पळून पळून गोलाच मानका झाला असा हा तांडव आणि तांडव आणि भोंगा एकत्र पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. बघा मित्रांनो, हा जर जोड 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 आला तर नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागेल. मित्रांनो, तुमचं मत काय, हा जोड गोलाला दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा. भोंगा आणि तांडवच्या जोडीला स्पीड कसं लागेल या देखील कमेंट करून नक्की सांगा. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातील हे सलग तिसरं महाराष्ट्र केसरी मैदान आहे. एक झालं ते एक तारखेला, दुसरं पाच तारखेला आणि आत्ताच बारा ऑगस्टला भव्य दिवस ओपनचं महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतं आहे.